कंटेनर आता तुम्हाला माहिती आहे सिलिंगकून कुठं जात असतात सिलिंगकून एक चांगला रस्ता जातो बांद्र्याकडे आणि मग ते कंटेनर तिथं ठेवायची एक जागा दिलेली आहे विकेसी फार महत्त्वाचं ठिकाण म्हणून कंटेनरसुद्धा तिथे जाऊन थांबलेले आहेत था था था। था था। आता ते तुम्हाला मागे अनेक लोकांनी सांगितलं लो। त्यांनासुद्धा माहिती आहे मग हे सर्व गोष्टी आता उघड करायला नका लावू झाकली आहे मग मूठ सव्वा लाखाची उघड तोंडातून आमच्या काही निघलं तर तुम्हाला पळते वेळ थोडी होईल वे एवढं मात्र निश्चित तुम्ही असं म्हटलात की तुम्ही जरी आता कर्नाच्या भूमिकेत असला तरी तुम्ही तर दुर्योधना समोरतात दुर्योधन नेमके कोण सगळ्या दुर्योधनाची टीम आहे ना टीम कोणती आहे सगळ्या धुरेधनाची टीम आहे हा कवाच कुंडला घेऊन त्याला वाटत की काही नाही माझा कुणी अंतही करू शकत नाही अरे राजा तुझा जीव कशातही त्याला त्या दुर्योधनालाच माहिती तो कधी मारून टाकेल तर कळणार सुद्धा नाही अहो ते से जे काय एकत्रित करणं या महागाडीचं ही एक वेगळी टीम आहे रामाची टीम आमच्याकडे ना हे ही जी टीम जी जमा झालेली आहे हे सगळं शकुनी यामध्ये सर्व शकुनी पण आहे दुर्योधन पण आहे पण आहे या सगळ्या भूमिकेचे हिरो तुम्हाला त्याच्यात दिसतील राऊतांनी एकंदरीत एन टीडी चा आणि महानंदाच्या प्रकल्पावरून आता राजेश पर्जने जे अध्यक्ष आहेत त्यांच्यावर आरोप केलेले आहेत ते म्हणतात की बत्तीस एकर जमीन जी आहे ती केंद्राच्या घशात घालायची आणि राजेश पर्झणे हे तुमच्याच मित्र सत्ताधारी वी के पाटलांचे मी म्हणून केंद्राच्या घशात घालायचे ना ब त्याचं पीआर कार्ड काय याच्या नावावर करून द्यायचं अरे लय जमिनी हडप केल्या तर बस झाल्या ना किती खाता तुम्ही तरी केंद्राच्या म्हणजे सरकारच्या ताब्यात जाईल ना ता जा ता का याचं पीआर कार्ड करायचं आहे पुन्हा दुसरं मुंबई महापौर बांधल्याचं जसं पीआर कार्ड केलं आहे तसं याचं पीआर कार्ड काही करायचं आहे का तशी मालकी पाहिजे का त्याच्यासाठी एक अर्ज करा तिथं एक पुतळा बसवून चालू द्या थँक्यू Zumal, करते करते है। है, काम कर ते योग्य करतो ते योग्य राजकारणामध्ये गद्दारी करणं ते योग्य नाही हे मी तुम्हाला ठणकावून सांगतो शिवसेनेत होता ना तुम्ही आम्ही अडतीस वर्ष काम केले आम्ही उपनेता नाही झालो एका वर्षात तुम्ही उपनेते झाले एका वर्षात पक्षाच्या प्रवक्ते झाले का सोडली शिवसेना कोणत्या हरणाच्या मागं पळाले होते तुम्ही कोण होतो तुम्हाला पळवून घेऊन जाणार वस्त्रहरण स्वतःच करायचं आणि इतरांना टीका करायची ज्या पक्षाची भूमिका तुम्हाला कदाचित राजकारणाचा अंगीन पूर्ण अनुभव नसेल वसंतदा पासून केलेली गद्दारी यशवंतराव दिलेला धोका आणि त्यातून निर्माण झालेले काही पिलावळ त्यांच्याबरोबर जाऊन तुम्ही जर आव असाल तर तुम्ही कर्णाच्या भूमिकेत राहू शकता पण तुम्ही दुर्योधनाबरोबर बरोबर राहा ते लक्षात ठेवा टीका कसली करतात तुम्ही निष्ठावंत राहा तुम्ही सांगणार आम्हाला अरे उठाव करायला ताकद लागते दम लागतो दम हा दम आम्ही दाखवला आणि छाती ठोकपणे आजही महाराष्ट्रात फिरतोय गद्दारी करून तुम्हाला बाकीच्या ज्या गोष्टी आहेत तुम्हाला चांगल्या प्रकारे आहे टेंडर कसे मॅनेज करतात खोके नाही कंटेनर कुठे गेलेत हे माहीत नाही जर स्वाभिमानी जर बोलायचं असेल इमानदारीने जर बोलायचं असेल सांगा कंटेनर कुणाच्या घरी गेले होते सांगा जनतेला महाराष्ट्राच्या जनतेला कळू द्या एकदा तुम्हाला तुमचा जो आव आणण्याचा जो आविर्भाव बापट्यांचं वाक्य लिहिलेलं भाषण त्याच्यामध्ये केलेलं टाळ्याचा तो गडगडाट करण्यासाठी बोला कार्यकर्त्या हो कार्यकर्ते सर्व बोलत आहेत याच अजितदादानी तुम्हाला आणून कुठं बसवलं होतं हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती अठ्ठेचाळीस एकोणचाळीस एकोणचाळीस एकोणपन्नास खासदार काय करतायत मग त्याच्यामध्ये त्या उभटा गटाचे बी खासदार होते ना तुमचेही खासदार होते ना जा आमच्या मतदारसंघात जाऊन पहा काम कसं केलं जातं हे आम्ही तुम्हाला शिकू शकतो बाबा रे नको या भानगडीत पडू आता दोन दिवसामध्ये तुला असं काय चार्ज केलंय तुझ्या बॅटरीमध्ये कोणते नवीन सेल टाकलेत हे एकदा आम्हाला तपासून पाहावं लागेल नसतं चार दिवसापूर्वीची मुलाखत दादा माझे आदरणीय आहे त्यांच्यामुळं मी खासदार झालोय त्यांनी मला मोठं केलंय मी त्यांना नम्रपणे स्वीकार करतो दोन दिवसात तुला कोण असं चावलं की ताबडतोबली त्यांच्यावर ओकाय लागलास गरळ ओकाय लागलास दोन दिवसात तुला कोमे असा दूध पाजलं की जर ताबडतोब तुला खोके दिसायला लागलेत बाबा आम्हाला बोलायला लावू नका एक जण रामाची चेष्टा करतोय राम माणसाही म्हणतोय आणि एकीकडं तुम्ही आता कोणत्या कळपात जाऊन बसलास हे तुम्हाला आत्ता कळणार नाही निवडणूक येऊ द्या तुमची जागा तुम्हाला जरूर दिसेल परंतु एक नशीत आहे आव्हान देताना बरोबरच्या माणसाशी द्या तुमचं तर आव्हान तर आहेच नाही तुम्ही ज्या कळपात आहात त्या कळपामध्ये गद्दारी गद्दारी आणि गद्दारी याचा इतिहास लिहिला गेलेला आहे त्याच्याशिवाय हे निर्माण झालेलं नाही तुम्ही हे निर्माण कुठून झालं याचा सुद्धा अभ्यासू लोक आहात अभ्यासू वृत्तीचे लोक आहात म्हणून याचा थोडा इतिहास त्याचा तपासून पहा नंतर दुसरं टीका करावी हे स्पष्टपणे तुम्हाला सांगतोय बोलायला लावू नका फक्त एवढा तुम्हाला इशारा आहे सिनेमावरून घेऊ शकता आता हे संजय राठोड यांच्याकडे त्यांचा दृष्टिकोन एवढा विशाल आहे इतके, इतके ते भाऊक आहेत इतके ते चांगले आहेत त्यांना आणखी माहीत नाही जळगावचा आमदार हा कोणत्या केसमध्ये बलात्काराच्या केसमध्ये कसा आत होता राज्यमंत्री असताना इतिहास तपासत जा इतिहासाची माहिती घेत जा जर इतिहास माहीत नसेल तर आमच्या कोण घ्या आमच्या आता अडतीस वर्ष एकोणचाळीस वर्ष झाले जळगावचा राष्ट्रवादीचा आमदार बलात्कारच्या केसमध्ये आतमध्ये नव्हता जेल झालं त्याला हे आम्हाला नका सांगू उदाहरण द्यायला आम्हाला नका सांगू तुम्ही हे आमचे आम्ही जे केलंय ना हे तुमच्यासारखे गद्दार नाहीत जे केले छाती ठोकपणे जे, जे निर्णय घेतो छाती ठोकपणे कुणाच्या ताटाखालचं मांजर होण्याचं आमच्या आमच्या रक्तात नाही शिवसेना प्रमुखामुळे घडलेले लोक आहोत आम्ही बोलू तोंडावर मागे नाही कुणाच्या माग निंदा करायची आम्हाला सवय नाही कुणाचा एकाचा पदर सोडून दुसऱ्याचा पदर पाकडायची सवय नाही आम्ही जेव्हा उभे राहू तर ताट मानेने उभे राहू हे तुम्हाला आणखीन एकदा इशारा देतोय दुसऱ्यांदा जर आमचा उल्लेख करायचा प्रयत्न केला तर सर्व तुमचा जगा इतिहास हा जगा सर्व महाराष्ट्राच्या समोर येईल याची तुम्ही फक्त चिंता करा तुम्ही एक आहात